अतिवृष्टीने झालं नुकसान, पण आशेचा दिवा अजूनही पेटलेला आहे. यावर्षी पावसाने शेतकऱ्यांची परीक्षा घेतली. अनेकांचे पीक पाण्यात गेलं, मेहनतीवर पाणी फिरलं, पण शेतकरी कधी हरत नाही. या दिवाळीत आपण एकमेकांना दिलासा देऊयात, नव्या आशेने नव्या उजेडाने पुढचं पाऊल टाकूयात. माझ्याकडून सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. चला मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज 55 प्लस कांदा गाड्यांची आवक होती. गोल्टी माल 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. तर इकडे बेंगलोर येथे आज 16,994 गोण्यांची आवक होती. यामध्ये नवीन कांद्याची 14,000 प्लस गोण्यांची आवक होती. नवीन कांदा अनक्वालिटी 50% होता, क्वालिटी कांदा 50% होता. क्वालिटी कांद्याचे एक दोन लॉट 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत जुना कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.